छत्रपती शिवाजी महाराज चौक ते राजमाता जिजाऊ प्रवेशद्वार येथील पुन्हा अतिक्रमणे काढण्यात आले. जालना महानगरपालिकेने अनधिकृत अतिक्रमणे मोहीम सुरू केली असून अतिक्रमणे काढून टाकावे नसता कायदेशीर कारवाई करण्यात येईल. बी सी राठोड, अनधिकृत अतिक्रमण प्रमुख तथा स्वच्छता निरीक्षक यांनी केले जालनेकरांना आव्हान. जालन्यातील मुख्य चौकातील वाहतूक कोंडी निर्माण होत आहे. यामुळे जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे अनेक वर्षापासून तक्रारी दाखल होत आहे. त्या अनुषंगाने जालना शहर महानगरपालिका आणि अनधिकृत अतिक्रमण बांधकाम पाडण्यासाठी मोहीम सुरू केली आहे. यावेळी अतिउपायुक्त नंदा गायकवाड, उपायुक्त सुप्रिया चव्हाण, अतिक्रमण प्रमुख बी सी राठोड, स्वच्छता निरीक्षक पंडित पवार, अजमत खान, अरुण वानखेडे, रवींद्र कल्याणी, राजू गवळी यांचा सह मनपाचे स्वच्छता मोहीम महिला कर्मचारी यासह पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.